यंदाचं वर्ष निवडणुकांचं वर्ष असून आगामी लोकसभा निवडणुका पार पडणार आहेत. पण या निवडणुकांपूर्वीच महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. त्याचं कारण म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातील माजी खासदार आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मिलिंद देवरा यांचा शिवसेनेत प्रवेश. दक्षिण मुंबईतून कुणाला उमेदवारी मिळणार यासाठी सध्या महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून खासदार संजय राऊत यांनी ही जागा आमचीच असा दावा ठोकलाय. तर राऊतांच्या या दाव्यानंतरच मिलिंद देवरा यांनी नाराजी व्यक्त करत काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची घोषणा केली. पण हे मिलिंद देवरा नेमके कोण आहेत, त्यांचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास कसा राहिला आणि ते शिवसेनेत का जात आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वपक्षीय नेत्यांनी मुंबईतील सहा लोकसभा मतदारसंघात विकास कामं करण्यासाठी कंबर कसली आहे. या ना त्या मार्गाने मतदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न पक्षश्रेष्ठींचा पाहायला मिळतोय. शिवाय दुसऱ्या पक्षातील प्रमुख दावेदार याला आपल्या पक्षात कसे आणायचे यासाठी तर शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत आणि याच प्रयत्नात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मिलिंद देवरा यांच्या रूपात यश मिळालंय. मिलिंद देवरा हे काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश करत आहेत. दरम्यान मिलिंद देवरा म्हणजे मुंबई काँग्रेसमधील एक मोठं नाव, काँग्रेसमधील प्रबळ नेते आणि दक्षिण मुंबईतील काँग्रेसचा सुसंस्कृत आणि सुशिक्षित चेहरा अशी त्यांची ओळख. मिलिंद देवरा यांचा जन्म चार डिसेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी मुंबईत झाला. त्यांचे वडील ज्येष्ठ राजकारणी आणि काँग्रेसचे प्रबळ नेते मुरली देवरा. मिलिंद देवरा हे वडिलांप्रमाणेच काँग्रेस पक्षात सक्रिय होते. दक्षिण मुंबई या व्ही I पीसह श्रमिक वर्गाचे प्रतिनिधित्व त्यांनी केले. मिलिंद देवरा उच्च शिक्षित राजकीय नेते आहेत. अमेरिकेतील बोस्टन विद्यापीठाचे ते पदवीधर आहेत. नऊ नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी त्यांनी चित्रपट निर्माता मनमोहन शेट्टी यांची मुलगी पूजा शेट्टी हिच्याशी लग्न केलं. मिलिंद देवरा यांनी पहिल्यांदा दोन हजार चार मध्ये लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला. पाच ऑगस्ट दोन हजार चार रोजी त्यांना संरक्षण मंत्रालय समितीचं सदस्य करण्यात आलं. सात ऑगस्ट दोन हजार सहा रोजी ते केंद्रीय शहर विकास समितीचे सदस्य झाले. तर दोन हजार नऊ मध्ये ते पुन्हा लोकसभेत पोहोचले. मात्र दोन हजार एकोणीस साली लोकसभा निवडणूक शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी लढवली आणि मोठ्या मताधिक्याने जिंकली सुद्धा. त्यावेळी शिवसेना एकसंध होती आणि शिवसेना भाजप यांची युती होती. दरम्यान मिलिंद देवरा यांनी अनेक पदांची जबाबदारी सांभाळली आहे. ते क्रिकेट क्लब ऑफ इंडिया आणि मुंबई जिमखानाचे सदस्य आहेत. नुकतीच काँग्रेस वर्किंग कमिटी स्थापन झाली, त्यात अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी त्यांना संयुक्त कोषाध्यक्ष ही जबाबदारी सोपवली आहे. दरम्यान मिलिंद देवरा यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यास एकनाथ शिंदेंना मोठा फायदा होणार आहे, कारण दिल्लीतील प्रमुख चेहरा एकनाथ शिंदेसाठी मिलिंद देवरा यांच्या माध्यमातून उपलब्ध होण्याची शक्यता वर्तवली जाते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.